अगदी फक्त 15 दिवसापूर्वीच नावेदभाई मुश्रीफ यांनी गडहिंग्लजच्या श्री संत बाळूमामा देवालयाच्या सभागृहासाठी 20 लाख रुपयाची देणगी देत या मंदिराला भेट दिली होती आणि त्यावेळी जनगर्जना लाईव्ह आणि रमेश अण्णा रिंगणे या दोघांनी पुढील वेळी ज्यावेळी नावेदभाई गडहिंग्लजला येतील आणि या मंदिराला भेट देतील त्यावेळी गोकुळचे चेअरमन म्हणूनच ते आलेले आम्हाला आवडेल अशा सदिच्छा व्यक्त केल्या होत्या.
नावेद मुश्रीफ साहेब पुढच्या वेळी येत असताना गोकुळचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी येतील, एवढीच बाळूमामाचरणी आमची प्रार्थना आहे.
आणि मुश्रीफ साहेब मुख्यमंत्री होऊन आणि आज खरोखरच तो दिवस उजाडला आहे. नावेदभाई मुश्रीफ हे गोकुळच्या चेअरमनपदी विराजमान झालेले आहेत. यावरूनच लक्षात येतं की काळभैरवाची आणि श्री संत बाळूमामांची किती कृपा मुश्रीफ कुटुंबियावर आहे. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.